लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागात एक जबरदस्त ट्विस्ट आपण आता पाहणार आहोत. तर आता अद्वैतला स्वामीनाथन यांच्या खूप मोठ्या डीलनंतर आणखी एक मोठी डील मिळणार आहे आणि अद्वैत आता ती डील फिक्स करण्यासाठी मुंबईला जाणार आहे आणि अद्वैत त्याच्यासोबत कलाला घेऊन जाणार आहे. परंतु सरोज कलाला अद्वैतसोबत जाऊ देत नसते. तर आता अद्वैतला कोणती मोठी डील मिळणार व अद्वैत कलाला सरोजचा विरोध असताना सुद्धा त्याच्यासोबत कसं घेऊन जाणार हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर आता अद्वैतला स्वामीनाथन यांच्या खूप मोठ्या डीलनंतर हिऱ्याची एक खूप मोठी डील मिळणार आहे आणि तीच गुड न्यूज चांदेकरांना सांगत असतो. अद्वैत म्हणत असतो की आपल्या चांदेकरांसाठी एक खूप मोठी गुड न्यूज आहे. ती गुड न्यूज म्हणजे आपल्याला एक आता खूप मौल्यवान आणि करोडोंचा हिरा मिळणार आहे आणि तो हिरा खूप रिअर आहे. त्या हिऱ्यासारखे सेम टू सेम हिरे जगात क्वचितच आहेत आणि ते बघायलाही भेटत नाहीत. जर हा हिरा आपल्याला भेटला तर आपल्या पिढीसाठी खूप मोठी गोष्ट असेल आणि आपल्या पिढीचं नाव आणखीनच वाढेल. तेव्हा सोहम म्हणतो, अरे अद्वैत दादा, हा हिरा तर तोच हिरा आहे ना ज्या हिऱ्याबद्दल तू मला 3-4 महिन्यांआधी सांगत होतास. तेव्हा तिथे अद्वैत म्हणतो, हो सोहम, हाच तो हिरा आहे आणि हा हिरा कितीतरी करोडोंचा आहे आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे तो आता आपला होणार आहे. तेव्हा आबा म्हणतात, तू बरोबर बोलत आहेस अद्वैत, हा हिरा खूप दिवसांपासून चर्चेत होता. माझी स्वतःची याकडे नजर होती, परंतु मला नंतर वाटलं हा हिरा मिळवणं इतकं सोपं नाहीये. परंतु अद्वैत, तू तर कमालच केली आणि अद्वैत तू असंच पुढे जात राहा आणि चांदेकरांचं नाव व इज्जत आणखीनच वाढवत आहेस व आणखीन वाढव. तिथे सोहम म्हणते, अद्वैत दादा, मला माहिती आहे तू आता चांदेकरांच्या पेढींना एकदा इंटरनॅशनल बनवूनच सोडशील. तेव्हा तिथे आबा म्हणतात, माझ्या अद्वैतने इतकी मोठी खुशखबरी व आनंदाची बातमी दिली आहे, कोणीतरी गोड काहीतरी पेढे वगैरे तोंड गोड करण्यासाठी घेऊन या की. तेव्हा तिथे नैना मिठाई आणण्यासाठी जात असते. तेव्हा लगेचच रोहिणी तिच्या पाठीमागे जाते आणि रोहिणी नैनाला म्हणते, तू अद्वैतचं तोंड गोड करणार आहेस का? अद्वैत तुझ्या हाताने मिठाई खाईल का? हे शक्यच नाही. या घरातील कोणीतरी तुला अद्वैतच्या जवळ जाऊ देईल का? तुला आठवतंय का सकाळी आबांनी तुझ्या हातचे फळ देखील खाल्ले नव्हते आणि तुला काय वाटतंय या मोठ्या आनंदाच्या क्षणी अद्वैत तुझ्या हातची मिठाई खाईल? तुझी लायकी जिथपर्यंत आहे तू तिथपर्यंतच उभी राहा, उगाच जास्त नाटकं वगैरे करू नकोस. त्यांचं बोलणं चालू असतं. इतक्यातच कला तिकडे येते आणि तेथील मिठाई घेऊन जाते आणि अद्वैतला ती खाऊ घालते. आणि तिथे कला अद्वैतला म्हणत असते की अद्वैत, तू आज सिद्ध केलंस की तू जे मनात धरतो ते पूर्णच करतोस. अभिनंदन अद्वैत, मी तुझ्यासाठी खूप खुश आहे. व तिथे कला म्हणत असते की मी अद्वैत चांदेकरची पत्नी आहे याबद्दल मला खूप गर्व आहे. तेव्हा तिथे सरोज म्हणते की कला, तू हा गैरसमज करू नकोस की अद्वैतने हा हिरा तुझ्यासाठी घेतला आहे आणि तू या हिऱ्याची मालकीण सुद्धा नाहीस आणि कधी बनू शकशील असं मला वाटत नाही. तेव्हा तिथे कला म्हणते, ज्याच्याकडे अद्वैतसारखा नवरा असेल तर त्याला काय हिऱ्या मोत्याची गरज असेल. मी तर अद्वैतसाठी खूप खुश आहे. अद्वैत कामामध्ये एवढं पुढे जाईल आणि चांदेकरांचं नाव इतकं मोठं करेल यामध्ये तर माझा आनंदच आहे आणि यापेक्षा माझ्यासाठी मोठी गोष्ट कोणती असेल. तेव्हा सरोज म्हणते, आज कसं काय पूर्ण कायापालट झाला. ज्या तोंडातून कडू शब्द बाहेर पडतात आणि आज त्याच तोंडून तू इतकं गोड गोड कसं बोलत आहेस आणि खास करून माझ्या मुलासाठी कसं काय. तेव्हा तिथे आबा म्हणतात, सरोज आज इतका आनंदाचा दिवस आहे, मग तू आजचा दिवस तरी अशा गोष्टी बोलू नकोस. आज अद्वैतने चांदेकरांच्या पेढीमध्ये आणि कलेक्शनमध्ये किती मोठा मौल्यवान हिरा जोडला आहे. शाब्बास अद्वैत. इतक्यातच तिथे प्रदीप येतो आणि म्हणतो, कॉंग्रॅच्युलेशन्स अद्वैत, मी आज खूप खुश आहे अद्वैत बाळा, मला तुझा खूप अभिमान आहे. परंतु मला सांग अद्वैत, तू तो हिरा कधी दाखवणार आहेस? तेव्हा तिथे अद्वैत म्हणतो, तो हिरा मुंबईमध्ये पोहोचला आहे आणि तो लवकरच माझ्या हातात असेल. तेव्हा कला म्हणते, अद्वैत तू मुंबईला जाणार आहेस का आणि कधी जाणार आहेस? तेव्हा तिथे अद्वैत म्हणतो, मी उद्या मुंबईला जाणार आहे. सरोज म्हणते, उद्या? तुझी तब्येत आता नीट नाहीये आणि तू अशा अवस्थेत कुठेही जायचं नाही. अद्वैत म्हणतो, आई मी ठीक आहे. तेव्हा तिथे आबा म्हणतात, सरोज एकदम बरोबर बोलत आहे, तुझी तब्येत नीट नाहीये अद्वैत आणि तू मुंबईला जाणं कॅन्सल कर. आधी तू नीट हो, तुझी तब्येत चांगली कर आणि मग नंतर तू कुठेही जा. तेव्हा तिथे अद्वैत म्हणतो, माझं जाणं खूप जरुरी आहे आणि मला ते कॅन्सल करता नाही येणार. तेव्हा तिथे कला म्हणते, आबा, सरोज मॅम, अद्वैतने या डीलसाठी खूप मेहनत केली असावी. आपल्याला आता अद्वैतला समजून घ्यावं लागेल आणि आता आपल्याला काहीतरी उपाय करायला हवा. तेव्हा तिथे सोहम अद्वैतला म्हणतो, बघितलंच का दादा, पूर्ण घरामध्ये तुझं पॅशन फक्त कला वहिनीच समजून घेते. तेव्हा तिथे सरोज म्हणते, जर अद्वैत तू जायचंच ठरवलं आहेस तर तुझ्यासोबत मी येते. तेव्हा तिथे सोहम म्हणतो, आई तू का उगाचच कष्ट घेत आहेस, मी जातो अद्वैत दादासोबत, त्याला एक मिनिटही मोकळं सोडणार नाही.
तेव्हा तिथे सर्व चांदेकर म्हणतात, आपण सर्वजण मिळून जाऊयात. तेव्हा तिथे अद्वैत म्हणतो, मी आधीचीच स्वतःची तिकीट बुक केली आहे. सरोज म्हणते, अद्वैत मी तुला असं एकटं जाऊ देणार नाही. अद्वैत म्हणतो, आई मी एकटा कुठे चाललो आहे, कलासुद्धा माझ्यासोबत येणार आहे. तेव्हा तिथे कला म्हणते, अद्वैत तू मला मुंबईला घेऊन जाणार आहेस का? मी काही चुकीचं तर ऐकलं नाही ना? तेव्हा अद्वैत म्हणतो, हो कला, तू बरोबर ऐकलंस, मी तुला मुंबईला घेऊन जाणार आहे. तेव्हा तिथे प्रदीप म्हणतो, ठरलं तर मग आता कला अद्वैतसोबत जाईल आणि आपल्याला काळजी करायची काही गरजही पडणार नाही. तिथे सरोज म्हणते, तुमच्या दोघांचं काय डोकं फिरलंय का? अद्वैत तू या कलाला घेऊन जाणार आहेस का? ज्या मुलीने आतापर्यंत माझ्या अद्वैतला दुःख आणि इजा पोहोचवली आहे तू त्या मुलीला घेऊन जाणार आहेस का? आणि ही तुझी काळजी घेईल असं तुला वाटतंय का? तेव्हा तिथे कला म्हणते, मला सुद्धा हेच कळत नाहीये. अद्वैत तू माझ्यापासून इतका नाराज आहे तरीसुद्धा तू मला घेऊन जात आहेस. तेव्हा तिथे अद्वैत म्हणतो, आता माझं आणि कलाचं नातं कसंही असलं तरी मी कलाला माझी काळजी घेण्यासाठी घेऊन जात आहे. मी तिकडे काम करण्यासाठी चाललो आहे. जर कला इथे राहिली तर माझं कामामध्ये लक्ष लागणार नाही. तर आता त्याच रात्री कला अद्वैत त्यांच्या बॅग्स भरत असतात. तेव्हा तिथे कला आंघोळ करण्यासाठी साबण आणि टावेल घेऊन आलेली असते. तेव्हा अद्वैत कलाला म्हणतो की तू हे कशासाठी घेऊन आली आहे, आपल्याला हॉटेलमध्ये सर्व काही मिळणार आहे. तर इकडे अद्वैत त्याची बॅग पॅक करत असतो. तिथे तेव्हा नैना येते आणि ती म्हणते की अद्वैत मी तुझी काही मदत करू का? तेव्हा अद्वैत म्हणतो, तुला माझी मदत करायची आहे का? नैना म्हणते हो. तेव्हा अद्वैत नैनाला म्हणतो की जर तुला माझी मदतच करायची आहे तर तू येथून निघून जा, तर मला खूप मोठी मदत होईल आणि तू परत माझ्याकडे येऊ नकोस. तर आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की अद्वैत कला मुंबईला गेलेले असतात आणि अद्वैत तिथे कलाला खूप मोठं सरप्राईज देणार असतो आणि अद्वैत कलासाठी एक खूप मोठं नेकलेस घेणार असतो. तर आता अद्वैत कला त्यांची जर्नी कशी एन्जॉय करणार हे आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेचे पुढील धमाकेदार ट्विस्ट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.